नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
का आमच्या आरक्षणामधून जे महामूर्ख माणूस जरांगे बोलतोय ना गुरमीने का मी ओबीसी मधूनच घेऊन दाखवणार, तर त्याचा बोलवता धनी हा शरद पवार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. शरद पवार जसं बोलतोय तसं हा नाचायला लागलाय. म्हणून माझा इशारा आहे त्या जरांग्याला का तू जे आजकाल बोलतोस तुझी भाषा सुधार पहिले.
सकल ओबीसी समाज नवी मुंबईच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मल्लिकार्जुन पुजारी यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय उपोषण करण्यात आलं आहे. ओबीसींच्या आरक्षणास धक्का लागू नये याकरिता गेले आठ दिवस जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता मल्लिकार्जुन पुजारी यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या या उपोषणातून जरांगे पाटील यांच्या सगेसोयऱ्यांच्या मागणीला तीव्र विरोध करत जरांगे पाटील यांचा बोलता धनी राष्ट्रवादीचे शरद पवार असून सरकारनं ओबीसी समाजावर अन्याय करू नये अशी मागणी यावेळी मल्लिकार्जुन पुजारी यांनी केली आहे.
बघा, तेरा तारखेपासून आमचे ओबीसीचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व नामदेव वाघमारे हे दोघं बसलेत. आज आठवा दिवस आहे. अजूनही शासनाला वेळ नाही का त्यांच्याकडे कोणाला तरी पाठवून बाबा विचारपूस करावी असा यांना वेळ नाही. आणि आमचं मागणी म्हणजे काय आहे का आमच्या आरक्षणामधून जे महामूर्ख माणूस जरांगे बोलतोय ना गुरमीने का मी ओबीसी मधूनच घेऊन दाखवणार, म्हणून आम्हाला या सरकारनं म्हणायचं आहे का मायबाप सरकार, तुम्ही फक्त मराठ्याचे नसून ओबीसी समाज पण तुमचंच लेकरू आहे. आम्ही मराठा समाजाला नेहमी मोठे बंधू मानलेले आहोत. कुठंतरी हा एक माणूस येऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायला लागलाय. म्हणून माझी विनंती आहे मराठा समाज बांधवांना का आपण पूर्वीसारखे परत गुण्या गोविंदाने वागूया, कारण ह्यांचं कोणाचं ऐकू नका. कारण कालपर्यंत जो जरांगे बोलत होता का मी समाजासाठीच आणि समाजाच्या पोराबाळासाठीच करतो, तर आज सर शास्त्र त्याच्या डोक्यात राजकारण कसं काय आलं? आता एकशे पस्तीस कालपर्यंत तीन दिवस अगोदर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभं करतो म्हणणारा आज एकशे पस्तीस उमेदवार उभा करतो बोलतोय, तर त्याचा बोलवता धनी हा शरद पवार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. शरद पवार जसं बोलतोय तसं हा नाचायला लागलाय. म्हणून माझा इशारा आहे त्या जरांग्याला का तू जे आजकाल बोलतोस तुझी भाषा सुधार पहिले. तू खालच्या थराला जाऊन ओबीसीचे आमचे छगन भुजबळ साहेब जे संविधानिक पदावर आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यासाठी तू अरेतुरेची भाषा करतोस. तुला आम्ही नव्या मुंबई ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या वतीने तुला इशारा देतो, जरांगे तुझी भाषा बदल.
तू ह्या चांगला मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे, त्या समाजाच्या ह्याच्यावरती म्हणजे मोठ्या संख्येने समाज आहे, बहुमताने आहे, म्हणून तू त्यांच्या जीवावर जे आमच्या ओबीसीना टार्गेट करायला लागलास, आमचे जे एक दोन ओबीसीचे नेते आहेत त्यांच्याबद्दल तू उठसूट बोलतोस, ते पहिले सुधार. आणि राहिला विषय तुझं एकशे पस्तीस उभा राहायचा का दोनशे अठ्ठ्याऐंशी, ते लोकशाहीमध्ये सगळ्यांना दिलेला अधिकार आहे, ते तू उभी उभी करा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. आमचं ह्या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री खरं म्हटलं तर ते मराठा समाजाचे मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, हे ओबीसी समाज खूप छोटा छोटा समाज आहे, गावागाड्यात राहणारा, ह्यांच्याकडे पण बघा, वेळ काढा. तुम्ही ह्याच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ते जरांगे आले तेव्हा नाचून नाचून गुलाल उडवून घेत होते, तिथेच हा ओबीसी बांधव बसलेला आहे. इथून मी तुम्हाला सांगतोय, वेळ वेळ काढा आणि वडीगोद्रीला जाऊन आमचा एक समाज बांधव आज आठ दिवस झालाय उपोषण करतोय, उद्या जर त्याचं काही जीवाला बरं वाईट झालं तर ही ओबीसी समाज काय ते तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, त्यांना जे आरक्षण द्यायचं, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल काही विरोध नाही. पूर्वीपासूनच आमचे सन्माननीय नेते प्रकाशअण्णा शेंडगे असतील, महादेवरावजी जानकर साहेब असतील, आमचे ताई पंकजाताई मुंडे असतील किंवा छगन भुजबळ साहेब असतील, हे सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या, आमचा विरोध नाही, पण आमच्या ओबीसी मधून नका देऊ. ओबीसी जे <coughs> चारशे वर जाती आहेत त्यांना जे छोटं छोटं आरक्षण आहे त्याच्यात जर तुम्ही यांना दिलं तर हा समाज कुठं जाणार, हा रस्त्यावर येईल समाज. म्हणून आमचं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे का तुम्ही सगळ्या समाजांना घेऊन चला, तुम्ही फक्त एक ठराविक समाजाकडे बघून दुसऱ्या समाजावर अन्याय करू नका, असं माझं म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांना.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.